जमीयत उलेमा ए हिंद नवापूरच्या वतीने पहलगाम हल्ल्यात मृत्यू झालेल्या निष्पाप नागरिकांप्रती श्रद्धांजली म्हणून कॅन्डल मार्च. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहरात पहलगाम, जम्मू काश्मीर येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांच्या श्रद्धांजलीसाठी जमीयत उलेमा ए हिंद नवापूरच्या नेतृत्वाखाली एक शांततामय कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. कॅन्डल मार्च सायंकाळी सव्वा सात वाजता गांधी पुतळा चौक येथून सुरू होऊन तहसील कार्यालयापर्यंत शांततेने पार पडला. या मार्चमध्ये सर्व समाज, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, धार्मिक संस्था, युवक संघटना आणि हजारोंच्या संख्येने सामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्व उपस्थितांनी हातात मेणबत्त्या, प्लेकार्ड्स आणि फलक घेऊन अतिरेकी कृत्याचा निषेध केला आणि देशात शांतता, एकोपा व मानवतेचा संदेश दिला. कॅन्डल मार्चच्या समारोपस्थळी तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यानंतर पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध करत शहीद बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एका निर्दोषाचा खून म्हणजे संपूर्ण मानवतेचा खून आहे, या कुराणी शिकवणीवर आधारित संदेशाने सर्व धर्म, समाज आणि पंथांनी एकत्र येऊन एकता, शांती व मानवतेची जागृती घडवून आणली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी पाकच्या दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला, या घटनेचा मी समस्त आदिवासी समाज, मुस्लिम समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांच्या वतीने मी तीव्र निषेध सर्वप्रथम व्यक्त करतो. आज या नवापूर तहसीलच्या कार्यालयासमोर मुस्लिम समाजाच्या वतीने हा कॅन्डल मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे या देशामध्ये एकता राहावी आणि समानता राहावी या याचं दर्शन आज या मोर्चातून घडलं. या केंद्र सरकारच्या वतीने आता अमरनाथची यात्रा जी आहे त्याच्यात सुद्धा आणखी कडक सुरक्षा व्यवस्था केली पाहिजे, जेणेकरून पहलगाम सारखी परिस्थिती या देशामध्ये निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने या देशामध्ये जे दहशतवादी हल्ले, मणिपूरमध्ये आजही लोकांचं हत्या होत आहे आणि हे थांबवण्यासाठी केंद्र सरकार आणि गृह मंत्रालय अकार्यक्षम झालेलं आहे का असं याच्यातून स्पष्ट जाणवतं. आणि म्हणून केंद्र सरकारला आमची विनंती आहे की या देशामध्ये शांतता राहू द्या, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांना शांततेने राहू द्या. दहशतवाद्यांना धर्म नसतो, जात नसते आणि त्यामुळे कोणत्याही एका जातीच्या लोकांना टार्गेट करू नये आणि द्वेष पसरवू नये, हेच या मोर्चाच्या द्वारे आम्ही सांगू इच्छितो. आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि नंदुरबार जिल्हा आदिवासी काँग्रेसच्या वतीने मी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी जो पर्यटकांवर हमला केला, त्यांना ठार केलं, त्यांना आम्ही काँग्रेस पार्टी तर्फे आम्ही या भ्याड हल्लाला आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांना आम्ही जे त्यांना आम्ही मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत. आज आपल्या भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की आपण कोणीही सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. आज बॉर्डरवर सुद्धा सैन्य बल म्हणजे सुरक्षित नाही. तरी मोदी साहेबांनी आणि अमित शहा यांनी काहीतरी उपाययोजना तातडीने केल्या पाहिजे आणि आपला देश म्हणजे लवकरात लवकर सांभाळला पाहिजे आणि काहीतरी उपाययोजना करून नक्कीच देशात शांतता प्रस्थापित केली पाहिजे अशी मी आपल्याला भाजप सरकारला मी विनंती करते.
यहाँ जमा हुए हैं ये जमीयत उलमा हिंद मौलाना अरशद मदनी नवापुर जमीयत उलमा हिंद के तरफ से ये जो निवेदन देने आए हैं, पहलगाम के अंदर ये जो आतंकवादी हमला हुआ है उसकी जमीयत और पूरे मुल्क से पूरी पूरी मजम्मत हो रही है और इसको पूरा कंडम किया जा रहा है. और यहाँ पर हम लोग ये तहसीलदार साहब और यहाँ के पुलिस प्रशासन को ये जो हम मेमोरेंडम देने आए हैं और ये जो भी हुआ है इसकी हम भरपूर यानी मजम्मत करते हैं, जितनी भी की जाए वो कम है और ये जो भी हुआ है इसको सही इंसाफ मिलना चाहिए, यही हमारी तमाम गुजारिश है.
बाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस के पहल जम्मू एंड कश्मीर के पहलगाम में जो कायराना हमला हुआ, आतंकवादियों ने छब्बीस से ज़्यादा मासूमों की जान ली और ये कायराना हमला सिर्फ और सिर्फ पहलगाम में नहीं हुआ, ये पूरे मुल्क पर हमला है. उसी को कंडेम करने जमीयत उलमा हिंद तरफ से हम ये मेमोरेंडम जो है तहसीलदार साहब और पुलिस प्रशासन के माध्यम से हम देश के प्रधानमंत्री और पूर्व मंत्री तक पहुंचाना चाहते हैं कि जो पीड़ित है उनके परिवार को न्याय दिया जाए. हर परिवार का जो लॉस हुआ है वो हम कभी ना भर भरने वाला लॉस है और हम सरकार से ये अपील करते हैं कि एक एक मृतक के परिवारों को, पीड़ित परिवारों को पाँच पाँच करोड़ रुपए का सरकार मुआवजा दे सरकार और हर एक परिवार में से एक एक शख्स को सरकारी नौकरी दे. शुक्रिया.
जो आतंकवाद है, हम निवेदन देने के लिए जा रहे हैं कि जो आतंकवादी है वो किसी मजहब से नहीं होते, उनका कोई मजहब नहीं होता, बल्कि वो जो है आतंकवाद होते हैं. हम जो है कि तमाम जो लोग, जितने लोग शहीद हुए हैं, उनके गम में शरीक है और हम इसीलिए निवेदन देने जा रहे हैं और हुकूमत से कहना चाहते हैं कि जो लोग जो लोग इस काम में शरीक है, जिन लोगों ने ये आतंकवादी हमला किया है, उनको सख्त से सख्त सजा दी जाए और जो है हम इसका खंडन करते हैं और इसकी सख्त से सख्त मजम्मत करते हैं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.